जय शंकर. आत्मकला विज्ञान ध्यान केंद्राचे व्यवस्थापक त्रिभुवन जक्कल यांनी शंकर महाराज सिद्धवचने या पुस्तकातील प्रस्तावनेत पुस्तकाविषयी जे समर्पक लिहिलं आहे ते नमूद करते त्यांच्याच शब्दात, ज्यात या वचनांचे महत्त्व आणि ती समजावताना स्वामी मैत्रेयांनी घेतलेल्या प्रयासाविषयीची कृतज्ञता सुरेख आविष्कृत झालेली आहे. दुर्बोध अशी वाटणारी अत्यंत महत्त्वाची गोपनीय जीवनसूत्र ज्यात दडलेली आहेत अशी शंकर महाराजांची 10 सिद्धवचने साधारण साधकाला सिद्धतेपर्यंत पोहोचवण्यास सक्षम आहेत. जर ती समजावून घेऊन अंगीकारली तर महाराजांचे 10 वचनांचे हे गर्भाधान स्वामी मैत्रेयांनी त्यांच्या भक्तांच्या कुणाही वाचकांच्या हृदयात संक्रमित होतील अशा सोप्या शैलीत कथन केलेली आहेत. ती आकलन सुलभ आहेत. हे वाचताना खऱ्या रूपांतरणाची सुरुवात होईल. बाधक असणाऱ्या अनेक निर्गाठी सुटतील आणि साधकाच्या अंतर्गामी प्रवासाचे साफल्य त्याला गवसेल. त्यासाठी अनमोल वचनांची उकल करणारे हे पुस्तक प्रत्येकाच्या संग्रही हवेच हवे. जय शंकर.